देऊळघाट येथे अपघात टाळण्यासाठी गतिरोधकांची मागणी, ग्रामपंचायतचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. बुलढाणा जिल्ह्यात येत असलेली सर्वात मोठी आणि महत्त्वाची ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या देऊळघाट गावाने वाहतुकीच्या सुरक्षिततेसाठी ठोस पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. गावात मोठ्या प्रमाणावर रहदारी असून परिसरातील दहा ते पंधरा खेड्यातील ग्रामस्थ येथे खरेदीसाठी येतात. तसेच शालेय विद्यार्थ्यांचीही मोठी वर्दळ असते. यामुळे रहदारीच्या रस्त्यावर गतिरोधक स्पीड ब्रेकर बसवावेत अशी मागणी ग्रामपंचायत देऊळघाट व पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी रोजी एका निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले की अजिंठा हायवेवरील रस्त्याचे काम पूर्ण झाले असून त्यामुळे या मार्गावरून जड वाहने, महिंद्रा पिकअप, लोडिंग वाहने इत्यादी भरधाव वेगाने जात असतात. गेल्या वर्षभरात याच रस्त्यावर दहा ते बारा लहान मोठे अपघात घडले आहेत. परिणामी या मार्गावर स्पीड ब्रेकर बसवणे अत्यावश्यक असल्याचा ठराव ग्रामपंचायतने घेतला आहे. विशेष म्हणजे याच मार्गावर जिल्हा परिषद उर्दू शाळा व माध्यमिक मराठी शाळा असून शालेय वेळेत विद्यार्थ्यांची मोठी वर्दळ असते. अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनेही हा निर्णय अत्यंत आवश्यक आहे. ग्रामस्थ व पालक वर्गातर्फेही ही मागणी सातत्याने होत आहे. ग्रामपंचायतीच्या या निवेदनाची प्रत माननीय परिवहन अधिकारी बुलढाणा व इतर संबंधित अधिकाऱ्यांकडेही पाठवण्यात आली आहे. सदर मागणी गांभीर्याने घेऊन लवकरात लवकर कार्यवाही करण्यात यावी अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. या मागणीसाठी ग्रामपंचायत सरपंच आर आर पसरटे, माजी पंचायत समिती सभापती बबलू शेठ, माजी सरपंच सांडू पाटील, इस्माईल खान, मोहम्मद खान तसेच ग्रामपंचायत सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी पुढाकार घेतला असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी हे महत्त्वाचे पाऊल ठरेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, देऊळघाट, जिल्हा बुलढाणा.